रोहित पवारांनी आरोप केलेली फाईल प्रफुल्ल पटेल यांच्याकडूनच आलेली होती. प्रफुल्ल पटेलांचा रात्री 8:30च्या सुमारास अजित पवारांना फोन. शेतकऱ्यांसंबंधित काम होतं. जिल्हा परिषद निवडणुकीवर बोलणं झालं. प्रफुल्ल पटेलांची माहिती.
म्हणलं होतं ना, बडव्यांनी घेरलं आणि अजितदादांना मारलं. ती शंका आता कुठे सुस्पष्ट व्हायला लागलीये की दादांचा अपघात नसून घातच आहे. बरोबर यांनी नियोजनाने दादांना अडचणीत आणून दादांना मारून टाकण्याचं काम तर केलं नाहीये ना, असा प्रश्न आता अगदी जास्त प्रमाणामध्ये मनात यायला लागलाय. बरोबर, जे दोन नेते आहेत, एक पूर्व विदर्भातला आणि एक कोकणातला, जे प्रदेशाध्यक्ष एक आहे आणि एक फायनान्सर आहेत, या दोघांनीच मिळून दादांना रस्त्यामधून बाजूला करण्यासाठी तर हे सगळं काही केलं नसेल ना. मुळातच दादांच्या पूर्वनियोजित दौऱ्याच्या हिशोबाने दादांना त्यांची कामं पूर्वनियोजित असताना तुम्ही मीटिंगसाठी उशीरच कसा काय केला? बरं, एवढं काय इम्पॉर्टंट काम होतं? तुम्ही म्हटलात शेतकऱ्यांच्या नावानं, तुम्ही म्हणलात की शेतकऱ्यांबद्दल काम होतं. पटेल साहेब, तुम्ही आजपर्यंत शेतकऱ्यांसाठी कुठेच राबलेले आम्हाला दिसलेले नाहीयेत, त्यामुळे शेतकऱ्यांच्या नावाने सिंपती घ्यायचा प्रयत्न करू नका. दुसरी गोष्ट, दादांच्या अपघातामध्ये खूप साऱ्या शंका आहेत, त्याच्यामध्ये दादांचा हा अपघात नसून घातच तर नाहीये ना. हे दादा गेल्यानंतर जे प्रदेशाध्यक्ष साहेब आणि ज्यांनी पूर्व विदर्भातले हे नेते यांनी ज्या संशयास्पद हालचाली केल्या त्या हिशोबाने तर एक स्पष्ट होतंय की दादांचा अपघात नाही तर दादांचा घातच केला गेलाय. ते येणाऱ्या चौकशी अहवालामध्ये तर समजेलच, पण एक गोष्ट तर नक्की आहे, दादांचा अपघात व्हायच्या आधी विमानासोबत झालेली छेडछाड, त्यानंतर बदललेले पायलट, त्यानंतर बदललेलं विमान, विमान ज्या दिवशी दादांना घेऊन गेलं त्याच्या आदल्या दिवशी सुरतला जाऊन आलं होतं, त्यानंतर दादांसोबत मीटिंग करण्याच्या बहाण्याने उशीर केला, मुळातच दादांना उशीर केलेला जमत नव्हता. या खूप साऱ्या शंका आहेत आणि शेवटी एकच म्हणावं लागतंय, या दोन बडव्यांनी घेरलं आणि अजितदादांना मारलं.
तर मंडळी, हे होते RAVIRAJ SABLE. RAVIRAJ SABLE यांनी पुन्हा एकदा बडव्यांनी घेरलं आणि अजित दादांना मारलं असं म्हणत या दोन बडव्यांनीच अजित दादांना मारलंय का असा सवाल उपस्थित केला. अजित दादा जे वेळेचा सदुपयोग करणारे नेते म्हणून त्यांची ओळख होती. भल्या पहाटे ते कामाला सुरुवात करायचं आणि कुठलाही कार्यक्रम असो किंवा कुठलीही बैठक असो किंवा कुठलाही प्रोग्राम असो, कार्यक्रमाच्या वेळा त्यांनी कधीच चुकवल्या नाही. आणि मग अशा नेत्याला फाईल उशिराने पाठवून त्यांना विमानातून जाण्यास कुणी भाग पाडलं असा प्रश्न यावेळेस उपस्थित केला जाऊ लागलेला. त्याचबरोबर अजितदादा यांचा त्या रात्री त्या संध्याकाळी रस्त्याने बाय रोड आणि बाय कार ते पुण्याला जाणार होते आणि तिथून पुढे ते बारामतीला जाणार होते. रस्ते मार्गाने हा प्रवास होणार होता, परंतु ती फाईल इतक्या उशिराने त्यांच्यापर्यंत का पोहोचवली? फाईल उशीर करण्यामागे, फाईल पोहोचवण्यामागे उशीर करण्यात यावा आणि त्या अनुषंगाने त्यांनी विमानाचा पर्याय निवडावा यासाठी त्यांना भाग पाडण्यात आलंय का, असा मोठा सवाल यावेळेस RAVIRAJ SABLE यांनी उपस्थित केला. त्याचबरोबर त्यांनी पुन्हा एकदा नाव न घेता एक विदर्भाचा आणि एक कोकणातला असा उल्लेख केलेला आहे. आता अजितदादांच्या पक्षामध्ये वरिष्ठ आणि ज्येष्ठ नेते कोण आहेत, कोण विदर्भातलं आहे, कोण कोकणातलं आहे हे सर्वांना माहिती झालं. त्याचबरोबर त्यांनी एक नाव घेतलं की तुम्ही कधी शेतकऱ्यांच्या प्रश्नांच्या संदर्भाने आम्हाला कुठेच दिसला नाहीत, मग पटेल साहेब शेतकऱ्यांच्या प्रश्नांची जाण तुम्हाला केव्हापासून आली आणि तुम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नांची फाईल ही उशिराने का पोहोचवली, असे सवाल त्यांनी अजितदादांच्या पक्षातील पटेल या मंत्र्यांना केलेले आहेत. तर RAVIRAJ SABLE यांनी काही मुद्दे जे उपस्थित केलेले आहेत या संदर्भाने तुमचं मत काय, तुम्हाला काय वाटतं, कमेंट करून अवश्य कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा. धन्यवाद.